बीडच्या केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून निर्घृणपणे खून करण्यात आलाय. या प्रकरणात मनोज जरांगे पाटील यांनी मस्साजोग गावाला भेट देऊन ग्रामस्थांशी संवाद साधला. संतोष देशमुख यांचं कुटुंब उघड्यावर पडलं असून त्यांना न्याय मिळणं आवश्यक आहे. या प्रकरणातील मुख्य आरोपी अद्याप फरार आहेत. कुटुंबाकडून CID चौकशीची मागणी केली जाते. सदरील प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालून आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी. प्रकरण दाबण्याच्या भानगडीत पडू नका. या प्रकरणात जातीचे लोक पाठीशी घालू नका. हा रास्ता रोको नाही तर न्यायाची प्रक्रिया आहे. महाराष्ट्रातील जनतेनं संयम दाखवा असं आवाहन जरांगे पाटील यांनी केलंय. मुख्यमंत्र्यांनी हा विषय तातडीनं हाताळावा. तुम्ही संवेदनशील असाल तर हे शांततेत हाताळा. 24 तास उलटून देखील अद्याप मृतदेहावर अंत्यसंस्कार झालेले नाही. त्यामुळे हे प्रकरण गंभीर घेणं गरजेचं असल्याचं जरांगे पाटील यांनी म्हटलंय. Tejwarta news network, Beed.
अपहरण करून जी हत्या करण्यात आलेली आहे त्या आरोपींना अटक करण्यासाठी व संतोषच्या या झालेल्या क्रूर कृत्याला न्याय मिळण्यासाठी आपण या ठिकाणी सर्वजण रात्रीपासून उपोषणासाठी आपण बसलेलो आहोत रस्ता रोको करून. दादांना मी या ठिकाणी जी घटना घडली ती अवगत करू इच्छितोय. कृपा करून सर्वजण खाली बसा.
ही न्याय मागते न्याय. जर हा रास्ता रोको असता तर धिंगाणा झाला असता. गाव यांचं आहे, लेकरू यांचं होतं, त्याला मारून टाकलं आहे, तरी आरोपी मोकाट आहेत. CIDची त्यांची मागणी आहे, CID मार्फत चौकशी करा. त्यांची मागणी सरकारी वकील द्या. त्यांची मागणी हे फास्टॅग कोर्टात चालवा, याला फाशीची शिक्षा होऊ द्या. FIR चांगला घेतला नाही आहे त्यांच्या म्हणण्याप्रमाणे तो घ्या. ही न्याय मागायचा, याला रास्ता रोको समजू नका, दाबू नका बरं. प्रकरण दाबायच्या भानगडीत इथल्या जिल्ह्यातल्या छाती बडून घेणाऱ्या नेत्यांना निक्षून सांगतो, याला रास्ता रोको समजू नका, याला जातीत तोलू नका आणि जातीचे लोक पाठीशी घालू नका, आत टाका. हे रास्ता रोको नाही, न्यायाची प्रक्रिया आहे. हे लोक सकाळपासून संयमानं बसले आहेत, म्हणजे शांततेत आहे मराठा. आणि महाराष्ट्रातही संदेश फिरायला लागला आहे. महाराष्ट्रातल्या मराठ्यांना सांगतो, संयम धरायचा आहे सगळ्यांनी, शांत राहायचं आहे, न्याय 100% मिळणार आहे. SP साहेब हे सगळेजण काम चांगलं करतायत, ते न्याय देतील, या मागण्यांच्या सगळ्या न्याय मिळेल. आणि माझी इच्छा आहे की सरकारनं आणि मुख्यमंत्र्यानं आपल्यामार्फत तातडीनं हा विषय ताबडतोब हाताळा, कारण हे मर्डर झाला आहे. ही का रास्ता रोको नाही एखाद्या मागणीसाठी. तुम्ही संवेदनशील असाल तर हे ताबडतोब मुख्यमंत्र्यांनी हाताळा, कारण त्या बॉडीवरती अंत्यसंस्कार होणं गरजेचं आहे. असाल सरकार म्हणून, मुख्यमंत्री म्हणून तुम्हाला थोडी जाण्याची तर ताबडतोब लक्ष घालायचं.